नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आत्तापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती कोल्हापूर येथे 7668 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त भाव मिळाला 2000, सर्वसाधारण भाव मिळाला 1200 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे 9285 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1000, जास्तीत जास्त भाव मिळाला 1700, सर्वसाधारण भाव मिळाला 1350. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे 12559 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त भाव मिळाला 2000, सर्वसाधारण भाव मिळाला 1400 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या आवकाली 49697 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 100, जास्तीत जास्त भाव मिळाला 1800, सर्वसाधारण भाव मिळाला 1200 रुपये. पुढील बाजार समिती येवला येथे 10,000 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 1376, सर्वसाधारण भाव मिळाला 1200 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती येवला अंदरसूल येथे लाल कांद्याच्या आवकाली 10,000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1422, सर्वसाधारण भाव मिळाला 1325 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या आवकाली 13,815 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त भाव मिळाला 1347, सर्वसाधारण 1250. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या आवकाली 15,000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1400, सर्वसाधारण भाव मिळाला 1250 रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे येथे लाल कांद्याच्या आवकाली 11,000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त भाव मिळाला 1391, सर्वसाधारण भाव मिळाला 1150 रुपये. पुढील बाजार समिती संगमनेर येथे लाल कांद्याच्या आवकाली 9839 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 150, जास्तीत जास्त भाव मिळाला 1811, सर्वसाधारण भाव मिळाला 980. पुढील बाजार समिती चांदवड येथे लाल कांद्याच्या आवकाली 4000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 502, जास्तीत जास्त भाव मिळाला 1510, सर्वसाधारण भाव मिळाला 1250 रुपये. पुढील बाजार समिती मनमाड येथे लाल कांद्याच्या आवकाली 4000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 1391, सर्वसाधारण भाव मिळाला 1150 रुपये. पुढील बाजार समिती सटाणा येथे लाल कांद्याच्या आवकाली 4460 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त भाव मिळाला 1350, सर्वसाधारण भाव मिळाला 1155 रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याच्या आवकाली 4320 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 650, जास्तीत जास्त भाव मिळाला 1421, सर्वसाधारण भाव मिळाला 1300 रुपये. पुढील बाजार समिती पारनेर येथे लाल कांद्याच्या आवक आली 18,865 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त 1650, सर्वसाधारण 1075. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या आवक आली 13,085 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1700, सर्वसाधारण भाव मिळाला 1100 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या आवक आली 9000 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 1571, सर्वसाधारण भाव मिळाला 1225 रुपये प्रति क्विंटल. याप्रमाणे असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.